तर सर्व 12वी पास, ITI pass आणि इंजिनिअरिंग डिप्लोमा पास विद्यार्थ्यांसाठी खूपच आनंदाची गोष्ट आहे, कारण की इंडियन एअरफोर्समध्ये अग्निवीर वायू पदाची भरती आता सुरू झालेली आहे. आणि याच भरतीविषयी सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच कामाचे व्हिडिओ आता डेली येणार आहेत. आता इंडियन एअरफोर्सची अग्निवीर वायू पदाची भरती निघाली आणि ही भरती वायुसेनेच्या अग्निपथ या योजनेअंतर्गत घेतली जाते. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या भरतीसाठी कोणकोणते विद्यार्थी अर्ज करू शकतात. तर या भरतीला किमान 50% गुणांसह 12वी सायन्स, आर्ट्स किंवा कॉमर्स या तिन्ही शाखेचे विद्यार्थी अर्ज करू शकतात आणि या तिन्ही शाखेच्या विद्यार्थ्यांना इंग्रजीमध्ये किमान 50% गुण आवश्यक आहेत. आणि ज्यांचं 12वी सायन्स झालेलं आहे ते गणित, भौतिकशास्त्र आणि इंग्रजी या तीन विषयांमध्ये झालेलं असावं. आणि ज्यांचं 12वी झालं नसेल तर त्यांच्यासाठी दुसरा पर्याय ते म्हणजे 3 वर्षाचा इंजिनिअरिंग डिप्लोमा. आणि इंजिनिअरिंग डिप्लोमा कोणत्या विषयांमध्ये? Electrical, electronics, mechanical, computer science, IT आणि इन्स्ट्रुमेंटेशन. आणि त्यामध्ये सुद्धा तुम्हाला किमान 50% गुण आवश्यक आहेत. आणि जर तो डिप्लोमा तुम्ही 10वी नंतर केला असेल तर तुम्हाला 10वीला इंग्रजीमध्ये किमान 50% गुण आवश्यक आहेत. आणि जर तो डिप्लोमा तुम्ही 12वी नंतर केला असेल तर तुम्हाला 12वीमध्ये इंग्रजीमध्ये किमान 50% गुण आवश्यक आहेत. आणि जर तुम्ही 12वी पास किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा पास नसाल तर तुमच्यासाठी तिसरा पर्याय तो म्हणजे व्यावसायिक अभ्यासक्रम म्हणजे व्हॅकेशनल कोर्सेस. NSQF level 4 सह मान्यताप्राप्त संस्थेतील व्यावसायिक अभ्यासक्रमात किमान 50% गुण यामध्ये आवश्यक पाहिजेत. तर तुम्हाला सांगून देतो की या भरतीमध्ये जागा किती आहेत हे जाहिरातीमध्ये स्पष्ट दिलेले नाही. आता या भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन कसं होईल ते नीट समजून घ्या. तर यामध्ये सर्वात आधी तुमची ऑनलाईन परीक्षा होईल. तर यामध्ये ज्यांचं 12वी सायन्स असेल त्यांना इंग्रजी, गणित आणि भौतिकशास्त्र या तीन विषयांवर परीक्षा होईल आणि त्यासाठी एकूण गुण असतील 70 आणि वेळ असेल 60 मिनिटे. आणि ज्यांचं 12वी सायन्स असेल त्यांना तर्क आणि सामान्य जागरूकता आणि इंग्रजी या दोन विषयांवर परीक्षा होईल, त्यासाठी एकूण गुण असतील 50 आणि वेळ असेल 45 मिनिटे. आणि यामध्ये तुम्हाला प्रत्येक बरोबर उत्तरासाठी एक गुण मिळेल आणि चुकीसाठी 0.25 गुण वजा होतील. त्यानंतर विज्ञान आणि इतर शाखांसाठी एकत्रित परीक्षा होते. त्यामध्ये गणित, भौतिकशास्त्र, इंग्रजी, तर्कशक्ती आणि सामान्य जागरूकता हे विषय असतात. त्यासाठी एकूण वेळ असतो 85 मिनिटे आणि एकूण गुण असतात 100 आणि प्रत्येक बरोबर उत्तरासाठी तुम्हाला एक गुण दिला जातो आणि चुकीच्या उत्तरासाठी 0.25 गुण वजा होतात. तर ती परीक्षा पास झाल्यानंतर तुमची शारीरिक चाचणी होते. त्यामध्ये पहिला इव्हेंट असतो धावणे. पुरुषांसाठी 1600 मीटर असते 7 मिनिटात आणि महिलांसाठी 1600 मीटर असते 8 मिनिटामध्ये. त्यानंतर 10 मिनिटाचा रेस्ट असतो आणि 10 मिनिटाचा रेस्ट संपल्यानंतर पुरुषांसाठी 10 पुशअप असतात 1 मिनिटासाठी, 10 सिटअप असतात 1 मिनिटमध्ये आणि 20 स्क्वॉट्स असतात 1 मिनिटामध्ये. आणि महिलांसाठी 10 पुशअप असतात 1 मिनिट, 10 सिटअप असतात 1 मिनिट आणि 15 स्क्वॉट्स असतात 1 मिनिटमध्ये. आणि ते झाल्यानंतर तुमची दृष्टी, श्रवण शक्ती, दात आणि संपूर्ण शारीरिक चाचणी होते आणि सर्व झाल्यानंतर तुमची अडॅप्टेबिलिटी टेस्ट होते. यामध्ये तुमची वेगवेगळ्या भौगोलिक परिस्थितीमध्ये काम करण्याची क्षमता तपासली जाते. तर या भरतीसाठी पुरुषांची उंची पाहिजे 152.5 सेंटीमीटर आणि महिलांची पाहिजे 152 सेंटीमीटर. आणि या भरतीसाठी वयाची अट अशी की ज्यांचा जन्म 1 जानेवारी 2005 ते 1 जुलै 2008 दरम्यान झालेला आहे तर सर्व उमेदवार अर्ज करू शकतात. पण हो, या भरतीला तेच अर्ज करू शकतात की ज्यांचं लग्न झालेलं नाही. या भरतीच्या अर्जासाठी फी आहे 550 रुपये प्लस GST. तर या भरतीचे ऑनलाईन अर्ज 7 जानेवारी 2025 पासून सुरू होणार आहेत आणि शेवटची तारीख असणार आहे 27 जानेवारी 2025. आणि या भरतीची ऑनलाईन परीक्षा असेल 22 मार्च 2025 रोजी. तर या भरतीला ऑनलाईन अर्ज तुम्ही आपल्या नोकरीवाला.com वेबसाईटला जाऊन करू शकता. वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. कारण या भरतीला ऑनलाईन अर्ज कसा करायचा, कागदपत्र काय काय लागतील, ही सर्व माहिती मी आपल्या वेबसाईटला या भरतीच्या पोस्टमध्ये दिलेली आहे. तुम्ही तिथे जाऊन बघू शकता आणि ऑनलाईन अर्ज तिथे जाऊन करू शकता. संधी चांगली आणि या संधीचं सोनं करा आणि आताच या भरतीच्या तयारीला लागा. आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व 12वी पास आणि डिप्लोमा पास मित्रांना आता शेअर करा. आणि हो, तुम्हाला कोणत्या भरतीविषयी माहिती पाहिजे ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ते बेल आयकॉन नक्की प्रेस करून घ्या, कारण की असेच रेग्युलर व्हिडिओ आता येणार आहेत.